पाऊस, गरमागरम भजी आणि चहा हे सगळ्यांचं अगदी आवडीचं कॉम्बिनेशन. याच पावसाळी चिंब वातावरणाचा आनंद वाढवण्यासाठी मुंबईमध्ये भज्यांचा महोत्सव आयोजित करण्यात आला होता. पाहुयात या महोत्सवाची काही खास क्षणचित्र.
आत्ताच मस्त बाहेर पाऊस झालेला आहे आणि पावसामुळे वातावरणही खूप छान झालं आहे. आणि आता मी आहे दादर सांस्कृतिक मंचने आयोजित केलेल्या भजी महोत्सवामध्ये. खरं तर भजी महोत्सव हा जरासा वेगळा वाटतो, कारण आतापर्यंत वेगवेगळ्या मालवणी पदार्थांचे महोत्सव असू दे, मिसळ महोत्सव असू दे, अशा प्रकारचे महोत्सव होत असतात. मात्र भजी महोत्सव हा अशा स्वरूपाचा महोत्सव पहिल्यांदाच होत असावा आणि या महोत्सवाला अगदी उदंड असा प्रतिसाद मिळतोय. दादरकरच नाही तर मुंबईतल्या विविध भागातून खवय्यांनी इथे मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे. ही कोबीची भजी आहे. आपण घरी कधी कधी ही भजी करतो. अतिशय खुसखुशीत रुचकर अशी भजी आहे. त्यानंतर ही फ्लॉवरची भजी आहे. मंचुरियनमध्ये आपण फ्लॉवर घालत असतो, मात्र ही फ्लॉवरची भजी केलेली आहे इथे. इतकंच टेस्टी आहे आणि जरा वेगळी टेस्ट आहे. आता आपण वळूयात कारल्याच्या भजीकडे. खरं तर कारलं हे थोडंसं कडू असतं, त्यामुळे सगळेजण त्याला नाक मुरडतात. मात्र ही भजी कशी लागते ते आपण पाहूयात. भजी खाल्ल्यावर वाटतही नाही की हे कारलं आहे, किंचितसा कडवटपणा आहे, मात्र भजीची टेस्ट खूपच छान आहे. आता मी ज्या काउंटरजवळ उभी आहे ते आहेत नॉनव्हेज भज्यांचा काउंटर. अगदी आपल्या मांदेली, पॉपलेट, खेकडा, चिकन, प्रॉन्स अशा वेगवेगळ्या प्रकारच्या नॉनव्हेजची भजी इथे अवेलेबल आहे. ही खेकडा भजी आहे, ही प्रॉन्स भजी आहे, ही चिकन बॉल आहे. मला सांगा कुठली कुठली भजी आहेत इथे?
खेकडा भजी आहेत, चिकन बॉल आहेत आणि प्रॉन्स करंदी भजी आहेत, मांदेली आहेत, मोदक आहेत, आणखी बोंबील, हे 6 प्रकारचे भजी आहेत.
नॉनव्हेजमध्ये एवढ्या 6 प्रकारचे विविध प्रकारची भजी आतापर्यंत आपण कदाचित अशा प्रकारची भजी खाल्ली नसेल, तर आपण थोडंसं प्रॉन्स भजी ही खाऊन बघूयात. खरं तर प्रॉन्स आपण करी करतो, प्रॉन्स चिलीसारखे चायनीज पदार्थ करतो, त्यामुळे प्रॉन्स भजी कशी लागते हे पाहण्याची मला खरंच उत्सुकता आहे. अफलातून.
बाहेर पाऊस पण पडला. आज सकाळपासून वाटत होतं पाऊस नाहीये का काय, ऊनच आहे नुसतं, पण आता पाऊस पण पडला आणि लोकांची तुफान गर्दी आहे. ते बघून कळलं की लोकांचं पावसाळा आणि भजी दोन्हीवरती प्रेम आहे आणि लोकांना तुम्ही चांगलं दिलं तर लोक गर्दी करतात ही खात्री आहे. मला खूप खूप मजा येते आणि इथे पावसाची गाणी चालली आहेत, लोक बसलेत ऐकतायत. गरम भजी खाऊन झाली आहे आणि आता वरती कॉफी पिते मी. भन्नाट कल्पना, फंटॅस्टिक.
आता सगळंच चांगलं आहे, त्यामुळे कुठलं खायचं आणि कुठलं नाही खायचं तेच कळत नाही आहे. वरती व्हेजिटेरियनचं झालं, आता नॉन व्हेजिटेरियनचा समाचार घेतोय. भालेकर साहेबांनी अतिशय सगळं चांगलं केलेलं आहे. हो, म्हणजे बहुतेक इकडचाही गर्दी बघून पावसालाही त्याच वेळेला वाटलं दडी मारली होती, आता बरसावं सगळ्यांवरती, सगळ्यांच्या उत्साह पाहून असं दिसतंय.
संस्था अगदी 2 महिन्याची आहे, त्यामुळे आम्ही दर महिन्याला अगदी नवीन काही संकल्पना पुढे आणायचा प्रयत्न करतोय. आपली खाद्यसंस्कृती ही खूप प्रसिद्ध आहे, आपल्याला सगळ्यांनाच खायला खूप आवडतं, पण भज्यांवरचं आपलं जे प्रेम आहे, विशेषतः पावसाळी वातावरण, मस्त भजी आणि सोबतीला कटिंग चहा आणि या सगळ्याच्या जोडीला मस्तपैकी गाणी असतील तर मग धमाल येते. आणि हेच वातावरण कुठेतरी आम्ही एकत्र करण्याचा प्रयत्न केला आहे. कसं असतं, पाऊस पडल्यानंतर आपापल्या घरी भजी करणारी अनेक मंडळी आहेत, पण आज सगळे दादरकर, फक्त दादरकर नाही तर अगदी गोरेगावपासून इकडे मुलुंडपासून इकडे गिरगावातनं इतके लोक आले आहेत आणि आम्हाला बाहेरून फोन आले, मुंबईच्या बाहेरून फोन आले आहेत. एवढंच नाही, परदेशात राहणाऱ्या मंडळींनी आपल्या मुंबईकरांना म्हणजे दादरकरांना, नातेवाईकांना कळवलंय की अरे दादरमध्ये भजी महोत्सव आहे, तुम्ही जा बरं का. तर असं सगळं आहे आणि प्रतिसाद आपण पाहताच आहात, अतिशय उत्तम असा प्रतिसाद सगळ्यांनी दिलेला आहे.
मला मक्याची भजी आवडलेली आहे. तसे सगळेच चांगले आहेत, पण मला खूप आवडले भजी आणि गाण्याचं कॉम्बिनेशन खूप खूप चांगलं आहे.
गाणं म्हणजे गाणी पण खूप छान आणि आम्ही त्याच्यावर भजीचा खूप छान स्वाद घेतोय, खूप मजा येते, खूप एन्जॉय करतो.
आणि हे जेव्हा मला काल कळलं आमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरून की असा असा एक भजी महोत्सव होतोय, की आजपर्यंत मी कधी असं ऐकलं नाही, की मला वाटतं हा महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा असा महोत्सव होतोय.
मी हिला फोर्स करून आणलं, म्हटलं चल आज काहीतरी नवीन आहे, 2-2 दिवस पेपरमध्ये ॲडव्हर्टाइजमेंट येते, आपण म्हटलं एन्जॉय करूया.
मला एकदम मस्त आवडली, सगळी भजी टेस्ट करायला मिळाली आणि आता पाऊस आलाय, मस्त वाटतं, वातावरण पण छान वाटतं आणि भजी पण गरम गरम खायला मजा येते.
अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे भज्यांचा आस्वाद घेताना चहा आहे, कॉफी आहे आणि अगदी त्याबरोबरच गाण्यांची मेजवानी इथे आहे. अगदी पावसाळ्यावरची मस्त मस्त गाणी बाजूला बॅकग्राऊंडला सुरू आहे. त्यामुळे भजी आणि गाणी हे जे अनोखं कॉम्बिनेशन तुम्हाला अनुभवायचं असेल तर तुम्हाला इथे यावं लागेल. कॅमेरामन अनुपसह मी माधवी देसाई, ABP माझा, मुंबई.